छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासूनच या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. विकी कौशल, रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना आणि इतरही कलाकारांच्या उत्कृष्ट अभिनयामुळे छावा चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान मिळवलंय. छावाने प्रदर्शित झाल्यापासून सहा दिवसांत किती कोटींची कमाई केली आहे, पाहुयात यावरचा हा रिपोर्ट. छावा चौदा फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि प्रदर्शित झाल्यावर पहिल्याच दिवशी या सिनेमाने तब्बल तेहतीस कोटींहून अधिकची कमाई करत इतिहास रचला. व्हॅलेंटाईन डे दिवशी प्रदर्शित होणाऱ्या सिनेमांमध्ये छावाने आजवर सर्वाधिक कमाई केली आहे. यापूर्वी आलिया रणबीरच्या गल्ली बॉय चित्रपटाच्या नावावर हा रेकॉर्ड होता, पण आता हा रेकॉर्ड छावानं आपल्याही नावे केलाय. छावाला पहिल्याच दिवशी अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाल्यावर पुढच्या दोन दिवशी अर्थात शनिवार आणि रविवारी ही सिनेमाने चांगली कामगिरी केली आणि अपेक्षेप्रमाणे पंधरा फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी छावानं एकोणचाळीस कोटींहून अधिकचा गल्ला जमावला, तर सोळा फेब्रुवारीला रविवारी तब्बल एकोणपन्नास कोटींहून अधिक रुपये कमावले. सोमवारी सतरा फेब्रुवारीला या सिनेमानं चोवीस कोटींहून अधिकची कमाई केली. अवघ्या चार दिवसांची कमाई ही एकशे पंचेचाळीस कोटींहून अधिकची असल्याची अधिकृत आकडेवारी मॅडॉक फिल्म्सने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. मंगळवार अठरा फेब्रुवारीची कमाई किती झाली याचीही अधिकृत आकडेवारी त्यांनी शेअर केली. छावानं मंगळवारी पंचवीस कोटींहून अधिकची कमाई केली आहे. यामुळे सिनेमाची पाच दिवसांची कमाई एकशे एकाहत्तर कोटींहून अधिकची झाली आहे. छावाचं बजेट एकशे तीस कोटी होतं, त्यामुळे हा सिनेमानं अवघ्या चार दिवसांतच आपलं बजेट वसूल केलंय. चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या सहाव्या दिवशी अर्थात एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी छावानं बत्तीस कोटी रुपयांचं कलेक्शन केलंय. या चित्रपटाचं सहा दिवसांचं भारतातील एकूण कलेक्शन दोनशे तीन कोटींपेक्षा अधिक झालंय. छावा सिनेमाला देशभरात मुंबई आणि पुण्यात सर्वाधिक पसंती मिळते. पाचव्या दिवशी मुंबईतल्या शोजला चौपन्न टक्के गर्दी होती, तर पुण्यात एकोणसत्तर टक्के गर्दी होती. ही टक्केवारी देशातील इतर शहरांच्या तुलनेत खूप जास्त आहे. सगळ्या प्रेक्षकांना सिनेमा पाहता यावा यासाठी खास सकाळी सहाच्या आणि रात्री उशिरा बारा नंतरच्या शोचं देखील आयोजन करण्यात येत आहे. प्रेक्षक शो संपल्यावर सिनेमागृहांमध्येच भावूक होऊन शिवगर्जना करत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रेक्षकांच्या याच प्रेमामुळे छावाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन सुद्धा झपाट्यानं वाढतंय.